AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
पुढील महिन्यात होणाऱ्या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठीची अहिल्यानगर जिल्हा संघ कुस्ती निवड चाचणी स्पर्धा अहिल्यानगर येथे नुकतीच पार पडली. या स्पर्धेत राजूर येथील सत्यनिकेतन संस्था संचलित सर्वोदय विद्यालयाच्या दोन कुस्तीपटूंनी घवघवीत यश मिळवत सुवर्णपदकावर आपले नाव कोरले आहे. राजूर येथील गुरुवर्य रावी पाटणकर सर्वोदय विद्यामंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथील विद्यार्थी कुमार सदगीर सार्थक वाळू, इयत्ता 10वी, यांनी 57 किलो वजन गटात सुवर्णपदक पटकावले. तसेच कातळापूर येथील नानासाहेब विठोबा देशमुख सर्वोदय विद्यामंदिर कातळापूर येथील विद्यार्थी कुमार दहिफळे रघुवीर चंद्रशेखर, इयत्ता 10वी, यांनी 38 किलो वजन गटात सुवर्णपदक मिळवले. या दोन्ही कुस्ती मल्लांची राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाल्याने परिसरात त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी सचिन लगड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.